नमस्कार, Surakshapolicetimes मध्ये आपलं स्वागत.
वेवूर येथील मस्तान टँक एंटरप्राइजेस कंपनीसमोर आंदोलन करणाऱ्या महिला कामगारांवर कंपनीच्या वयोवृद्ध मालकिणीने थेट गाडी घालण्याचा प्रयत्न केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. मालकिणीनं चालकाला कारमधून उतरवून स्वतः गाडी चालवत आंदोलकांच्या अंगावर गाडी नेली. या घटनेत 3 ते 4 महिला कामगार जखमी झाले असून त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहे. कंपनीतील किमान वेतन न मिळणे, अतिरिक्त कामाचे तास तसेच असुरक्षित कामाच्या अटी या विरोधात महिला कामगारांनी शांततेत आंदोलन सुरू केले होते. मात्र कंपनीच्या मालकिणीने माजुरडेपणा दाखवत थेट आंदोलकांच्या दिशेने गाडी चालवत त्यांना चिरडण्याचा प्रयत्न केला. अचानक गाडी अंगावर आल्यामुळे अनेक महिला खाली पडल्या व जखमी झाल्या. या घटनेनंतर परिसरात मोठा गोंधळ उडाला असून कामगार संघटनांनी व स्थानिक नागरिकांनी या प्रकाराचा तीव्र निषेध केलाय. संबंधित मालकिणीवर तत्काळ कठोर कारवाई करण्याची मागणी जोर धरू लागली आहे. सदर घटनेचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत असून कामगारांच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आलाय. हा प्रकार कामगारांच्या हक्कांना चिरडण्याचा आहे आणि प्रशासनाने या प्रकरणाची गंभीर दखल घेत मालकिणीवर कठोर कारवाई करावी, अशी प्रतिक्रिया कामगार संघटनांकडून व्यक्त होत आहे. या घटनेचा अधिक तपास पालघर पोलीस करतायत. पालघर येथून उपसंपादक मंगेश उईके यांची रिपोर्ट.
गाडी चालवायला तिथे व्हिडिओ बघा ना. आपल्या बाजूला.
काय इकडे का?
साईड लाव, साईड लाव, साईड लाव, साईड लाव. व्हिडिओ काढ का पाणी.
आता पोलीस कंप्लेंट करू. काढ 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 काढ. पाणी आण ना, पाणी आण ना. तू गाडी काढ. अरे गाडी काढ. आता हॉस्पिटलला चल. ए, पाणी, गाडी काढ ना. गाडी काढ तू.
अशाच ताज्या घडामोडींना जाणून घेण्यासाठी बघत रहा Surakshapolicetimes. नमस्कार.